शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या माहे डिसेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीसाठीचा जो 16वा हप्ता आहे तो पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक 28 फेब्रुवारी 2024ला यवतमाळ येथे जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी येणार आहेत आणि या कार्यक्रमामध्ये हा 16वा हप्ता वितरित केला जाणार आहे. मग मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो 16वा हप्ता मिळणार आहे त्याचे 2000 रुपये आणि त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता देखील मिळणार आहे. मग या दुसऱ्या व तिसऱ्या हप्ता या दोन्ही मिळून 4000 रुपये असे 6000 रुपयांचा लाभ 28 फेब्रुवारी 2024 रोजी राज्यातील सुमारे 88 लाख पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्याची कारवाईही होणार आहे. म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोनही योजनेंचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये 6000 रुपये हे 28 फेब्रुवारी 2024 रोजी जमा होणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने 28 फेब्रुवारी 2024 हा दिवस संपूर्ण देशभर पीएम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहे. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, यूजफुल वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.